श्री स्वामी समर्थ. मकर राशीच्या जातकांनो सावधान. ब्रह्मांडाच्या हालचाली आता अशा वळणावर येऊन ठेपल्या आहेत की जिथून परतीचा मार्ग नाही. साक्षात अक्कलकोटच्या स्वामी समर्थाचे स्मरण करून गुरुजींनी काळजाचा थरपा थरकाप उडवणारी एक भविष्यवाणी वर्तवली आहे. तुमच्या नशिबाच्या बंद कपाटाची किल्ली आता या अशा एका ग्रहाच्या हातात आहे जो एका क्षणात राजाला रंक आणि रंकाला राजा बनवतो. हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा सस्पेन्स घेऊन येत आहे. तुमचा हा संघर्ष तुम्हाला धुळीला मिळवणार की तुमच्यासाठी सोन्याचे सिंहासन तयार करणार, हे रहस्य जाणून घेण्यासाठी काळजावर दगड ठेवून ही माहिती वाचा. मकर राशीच्या जातकांनो, येणारे एकशे सव्वीस दिवस तुमच्यासाठी केवळ काळच नाही तर एक अदृश्य सापळा बनून येत आहेत. गुरुजीच्या मते राहूने तुमच्या धनस्थानात आणि वाणीच्या स्थानी असे काही जाळे विणले आहे की तुमच्या साध्या बोलण्यामुळेही युद्धाची ठिणगी पडू शकते. पण याच भयान अंधारात एक सुवर्ण संधीची चमकही दडलेली आहे. जर तुम्ही राहूच्या या चक्रव्यूहात सही सलामत बाहेर पडलात तर तुमची बडी जीत अटळ आहे. हा विजय असा असेल ज्याची चर्चा पुढची सात वर्ष समाज आणि कुटुंबात होत राहील. मकर राशीच्या जातकांनो, ही भविष्यवाणी म्हणजे केवळ शब्दाचा खेळ नाही तर स्वामीच्या दरबारातून आलेला एक गंभीर इशारा आहे. तुमच्या शत्रूंनी तुमच्यासाठी खड्डा खणून ठेवला आहे, पण त्याचवेळी नशिबाने तुमच्यासाठी गुप्तधनाचा आणि यशाचा दरवाजाही उघडला आहे. तुम्ही त्या दरवाजापर्यंत पोहोचणार की शत्रूच्या खड्ड्यात पडणार? गुरुजींनी या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर खालील सहा भागात अत्यंत सविस्तरपणे दिले आहे. आपले भविष्य सुरक्षित करण्यासाठी आणि स्वामीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण अर्धवट माहिती विनाशाचे कारण ठरू शकते.
मकर राशीच्या जातकांनो सावधान. आकाशात ग्रहांची अशी काही युती झाली आहे की जिथून तुमच्या नशिबाचा एक नवा आणि रहस्यमयी अध्याय सुरू होत आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार मायावी राहू आता तुमच्या राशीच्या दुसऱ्या भावात म्हणजेच धन आणि कुटुंबाच्या स्थानी अत्यंत प्रबळ झाला आहे. हा असा काळ आहे जिथे तुम्हाला वाटेल की वादळ जवळ येत आहे, पण गुरुजी एक अत्यंत महत्त्वाची आणि पॉझिटिव्ह गोष्ट सांगतात. हे वादळ तुम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी नाही, तर तुमच्या मार्गातील अडथळे उडवून लावण्यासाठी आले आहे. तुमची सोन्याची लंका उभारण्याची तयारी आता राहूने सुरू केली आहे. मकर राशीच्या जातकांनो, या एकशे सव्वीस दिवसांच्या चक्रव्यूहात एकीकडे भीतीचे सावट असले तरी दुसरीकडे अकस्मात धनलाभाचा एक प्रचंड मोठा योग जुळून येत आहे. गुरुजींच्या मते जे धन वर्षानुवर्षे कुठेतरी अडकले होते किंवा ज्या मालमत्तेचा वाद सुरू होता तिथे अचानक तुमच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता आहे. हा राहू तुम्हाला अशा ठिकाणाहून पैसा मिळवून देईल ज्याची तुम्ही आशा सोडून दिली होती.
तुमच्या आयुष्यात येणारा हा आर्थिक बदल इतका वेगवान असेल की तुमच्या शत्रूंनाही तुमच्या प्रगतीचा अंदाज लावता येणार नाही. हा काळ तुम्हाला शून्य ते विश्व असा प्रवास घडवून आणण्यासाठी सज्ज झाला आहे. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींचा हा शब्द लक्षात ठेवा. विजयाचा आगाज हा नेहमी संघर्षाच्या गर्भातूनच होतो. राहूचे हे प्रकटीकरण तुमच्यासाठी एक संरक्षक कवच ठरणार आहे. जरी तुम्हाला सुरुवातीला थोडा तणाव जाणवला तरी स्वामींच्या कृपेने या राहूची दृष्टी तुमच्या शत्रूंना नामोहरम करेल. तुमच्या प्रगतीत आडवे येणारे लोक आपोआप बाजूला होतील आणि तुम्हाला यशाचा मार्ग मोकळा मिळेल. हा संघर्ष तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुम्हाला विजेता म्हणून जगासमोर सिद्ध करण्यासाठी आहे. स्वामींवर विश्वास ठेवा, कारण हे एकशे सव्वीस दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठे सुवर्णयुग घेऊन येत आहेत. ही भविष्यवाणी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढचे भाग तुमच्या विजयाची निश्चिती करणार आहेत. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीचा हा दुसरा टप्पा तुमच्या काळजाची धडधड वाढवणार आहे. तुमच्या राशीच्या धनस्थानात बसलेला राहू आता आपल्या मायावी शक्तीने कुबेराचा खजिना उघडणार आहे. पण सावधान, गुरुजी इशारा देतात की या काळात तुमच्याकडे येणारा पैसा हा एखाद्या मृगजळासारखा असू शकतो. लांबून तो खूप आकर्षक वाटेल, पण जवळ गेल्यावर तो केवळ भ्रम तर ठरणार नाही ना? अचानक मोठ्या रकमेचे आगमन होणे किंवा लॉटरी, शेअर्स आणि अनपेक्षित मार्गाने धनप्राप्ती होणे ही या एकशे सव्वीस दिवसांतील सर्वात मोठी पॉझिटिव्ह घटना असेल. मात्र हे धन जितक्या वेगाने येईल तितक्याच वेगाने ते जाण्याचे मार्गही राहू तयार करून ठेवेल. मकर राशीच्या जातकांनो, या भागात गुरुजींनी एक अत्यंत गुप्त आणि सकारात्मक संकेत दिला आहे. जर तुमची काही आर्थिक कामे सरकारी दरबारी किंवा बँकेत अडकली असतील तर या काळात तिथे एखादा चमत्कार घडल्यासारखे तुमचे काम मार्गी लागेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेलच, पण त्यासोबतच समाजात तुमचे वजन वाढेल. गुरुजींच्या मते हा काळ तुम्हाला लखपती बनवण्याची क्षमता ठेवतो, पण तिथेच राहूची एक भीतीदायक अट आहे. जर तुम्ही हा पैसा चुकीच्या मार्गाला लावलात किंवा अतिआत्मविश्वासात येऊन उधळपट्टी केलीत तर लक्ष्मी पाठ फिरवायला वेळ लावणार नाही. हा काळ तुम्हाला श्रीमंतीच्या शिखरावर नेण्यासाठी आला आहे. फक्त तुम्हाला त्या संपत्तीचा मान राखता आला पाहिजे. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजी सांगतात की या एकशे सव्वीस दिवसांत तुम्हाला गुंतवणुकीच्या अशा काही संधी मिळतील ज्या तुमच्या भविष्याची दिशा बदलून टाकतील. एखादी जुनी मालमत्ता विकून तुम्हाला मोठा नफा मिळू शकतो किंवा वडिलोपार्जित संपत्तीचा जो लाभ आतापर्यंत नाकारला गेला होता तो अचानक तुमच्या पदरात पडेल. ही तुमची बडी जीत आहे. पण लक्षात ठेवा, राहू तुमच्या बुद्धीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करेल. पैसा आल्यावर अहंकार वाढू देऊ नका, अन्यथा तोच पैसा विनाशाचे कारण ठरू शकतो. स्वामींच्या कृपेने हा धनाचा ओघ तुमच्या घरी सुखसमृद्धी घेऊन येईल, पण त्यासाठी तुम्हाला सावध राहणे गरजेचे आहे. या विजयाचे रहस्य अधिक गडद होत आहे, त्यामुळे ही भविष्यवाणी शेवटपर्यंत पाहत रहा. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीचा हा तिसरा भाग तुमच्या अस्तित्वाच्या सर्वात संवेदनशील पैलूवर प्रकाश टाकणार आहे. राहू आता तुमच्या राशीच्या दुसऱ्या घरात म्हणजेच वाणीस्थानावर स्वार झाला आहे. गुरुजींचा इशारा आहे की या काळात तुमच्या जिभेवर साक्षात राहूचा ताबा असेल. तुमची वाणीही आता केवळ संवाद उरली नसून ती एक दुधारी तलवार बनली आहे.
तुमच्या साध्या बोलण्याचाही समोरच्या व्यक्तीवर असा काही विपरीत परिणाम होईल की वर्षानुवर्षांची रक्ताची नाती एका क्षणात तुटून पडतील. तुम्ही सत्य बोलत असूनही ते इतके जहाल असेल की लोक तुम्हाला शत्रू मानू लागतील. हा काळ तुमच्या संयमाची अत्यंत कठोर परीक्षा घेणारा ठरणार आहे. मकर राशीच्या जातकांनो, या भयानक इशाऱ्यासोबतच गुरुजींनी एक अत्यंत पॉझिटिव्ह आणि प्रभावी बाजूही मांडली आहे. जर तुम्ही तुमच्या वाणीवर ताबा मिळवलात तर याच वाणीच्या जोरावर तुम्ही अशक्य वाटणारी कामे सहज साध्य करून घ्याल. राहूची ही ताकद तुम्हाला वाक्चातुर्य देईल. जे लोक मार्केटिंग, वकिली किंवा राजकारणात आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्णयुग ठरेल. तुमच्या शब्दांमध्ये अशी एक जादू निर्माण होईल की लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि तुमचे म्हणणे मान्य करतील. ही तुमच्यासाठी मोठी संधी आहे. जिथे मोठे आर्थिक व्यवहार अडकले आहेत तिथे केवळ तुमच्या गोड बोलण्याने तुम्ही विजय खेचून आणू शकाल. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेली ही भविष्यवाणी एक गंभीर सस्पेन्स उघड करते. तुमचा एक चुकीचा शब्द तुम्हाला धुळीला मिळवू शकतो, तर तुमचे मौन तुम्हाला सिंहासनावर बसवू शकते. या एकशे सव्वीस दिवसांत राहू तुम्हाला उचकवण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला राग येईल अशा परिस्थिती निर्माण करेल, पण तुम्हाला तिथेच जिंकायचे आहे. गुरुजी सांगतात की जो जातक या काळात कमी बोलेल आणि गोड बोलेल त्याच्यासाठी राहू स्वतः यशाचे दरवाजे उघडेल. कौटुंबिक कलह शांत करण्यासाठी आणि समाजात स्वतःचे स्थान निर्माण करण्यासाठी हीच ती वेळ आहे. पण लक्षात ठेवा, शत्रू तुमच्या शब्दांचीच वाट पाहत टपून बसला आहे. त्यामुळेच सावध राहण्यासाठी आणि पुढील विजयाचा मार्ग जाणून घेण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत नक्की बघा. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीचा हा चौथा भाग वाचताना तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. राहूची पाचवी दृष्टी आता तुमच्या सहाव्या भावावर म्हणजेच शत्रुस्थानावर पडली आहे. हा असा काळ आहे जिथे तुमच्या पाठीमागे कारस्थानांचे जाळे विणले जात आहे. गुरुजींचा इशारा आहे की तुमचेच काही जवळचे लोक जे तुमच्यासोबत हसून बोलतात तेच आता तुमच्या प्रगतीवर जळू लागले आहेत. हे गुप्त शत्रू तुम्हाला मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या संपवण्याचा प्रयत्न करतील. एखादा जुना वाद किंवा कोर्ट कचेरीचे प्रकरण पुन्हा उफाळून वर येऊ शकते, ज्यामुळे तुम्हाला वाटेल की चहूबाजूंनी संकटांनी घेरले आहे. मकर राशीच्या जातकांनो, पण थांबा. या भयान अंधारात गुरुजींनी एक अत्यंत पॉझिटिव्ह आणि विजयाचा असा संकेत दिला आहे जो ऐकून तुमचे शत्रू आता थरथर कापतील. गुरुजींच्या मते राहूची ही दृष्टी तुमच्यासाठी शत्रुहंता योग निर्माण करत आहे. याचा अर्थ असा की तुमचे शत्रू तुमच्यासाठी जो खड्डा खणतील त्यात ते स्वतःच जाऊन पडणार आहेत. तुम्हाला त्यांच्याशी लढण्याचीही गरज पडणार नाही. नियती आणि राहू स्वतःच त्यांना धडा शिकवतील. जे लोक तुमच्या बदनामीचा कट रचत होते त्यांचे चेहरे आता समाजासमोर काळे होणार आहेत. हा तुमच्यासाठी एक मोठा नैतिक विजय असेल, ज्यामुळे तुमचा दबदबा पूर्वीपेक्षा कैक पटीने वाढणार आहे. मकर राशीच्या जातकांनो, या एकशे सव्वीस दिवसांत एक अद्भुत चमत्कार घडताना तुम्हाला दिसेल. तुमच्या प्रगतीत जे अडथळे होते ते एखाद्या वाळूच्या किल्ल्यासारखे कोसळून पडतील. गुरुजी सांगतात की आरोग्यविषयक जुन्या तक्रारींमधून तुमची सुटका होईल आणि तुम्हाला एक नवी ऊर्जा जाणवेल. जरी शत्रू प्रबळ वाटत असले तरी स्वामी समर्थांचे अभय कवच तुमच्या पाठीशी आहे. हा काळ तुम्हाला निर्भय बनवण्यासाठी आला आहे.
मात्र गाफील राहू नका. शत्रूंच्या हालचालींवर बारीक नजर ठेवा आणि स्वामींच्या नामाचा जप सुरू ठेवा. तुमच्या विजयाची ही गाथा आता एका निर्णायक वळणावर आली आहे. त्यामुळे पुढचे दोन भाग आणि गुरुजींनी सांगितलेले उपाय जाणून घेण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीचा हा पाचवा भाग तुमच्या करिअरमध्ये एक प्रचंड मोठा भूकंप घडवून आणणार आहे. पण हा भूकंप विध्वंसक नाही, तर नवनिर्माण करणारा असेल. राहूची नववी दृष्टी आता तुमच्या कर्मभावावर पडली आहे. गुरुजींचा इशारा आहे की नोकरी आणि व्यवसायाचे क्षेत्र आता एखाद्या युद्धभूमीसारखे तापणार आहे. या काळात तुम्हाला अशा काही ऑफर्स मिळतील ज्यावर विश्वास बसणे कठीण जाईल. पण सावधान, राहू हा मायावी आहे. तो तुम्हाला अशा काही प्रलोभनांमध्ये अडकवू शकतो जिथे वरून सर्व काही सोन्यासारखे चकाकेल, पण आत मात्र काळोख असू शकतो. चुकीच्या निर्णयामुळे तुमची वर्षानुवर्षांची प्रतिष्ठा धोक्यात येऊ शकते, अशी भीती गुरुजींनी व्यक्त केली आहे. मकर राशीच्या जातकांनो, या भीतीदायक इशाऱ्याच्या पलीकडे एक अत्यंत पॉझिटिव्ह आणि जबरदस्त संधी तुमची वाट पाहत आहे. गुरुजींच्या मते जे जातक गेल्या अनेक वर्षांपासून एकाच जागी थांबले होते किंवा ज्यांच्या कष्टाचे फळ इतरांना मिळत होते, त्यांच्यासाठी आता न्यायाचा काळ आला आहे. नोकरीमध्ये अचानक तुमची बदली अशा ठिकाणी होईल जिथे तुम्हाला अधिकार आणि मानमरातब दोन्ही मिळतील. जर तुम्ही बेरोजगार असाल तर या एकशे सव्वीस दिवसांत तुम्हाला अशी नोकरी मिळेल जी तुमच्या स्वप्नांच्या पलीकडची असेल. व्यवसायात एखादा असा टेंडर किंवा अशी मोठी डील तुमच्या खिशात येईल ज्यामुळे तुमच्या स्पर्धकांचे धाबे दणाणतील. हा तुमच्या कर्माचा खरा धुमाकूळ असेल. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजी सांगतात की या काळात तुमची निर्णय क्षमता हीच तुमची सर्वात मोठी ताकद ठरणार आहे. राहू तुम्हाला शॉर्टकट वापरून झटपट श्रीमंत होण्याचे स्वप्न दाखवेल, पण तिथेच तुम्हाला स्वतःला सावरायचे आहे. जे जातक प्रामाणिकपणे आणि स्वामींच्या चरणी श्रद्धा ठेवून पुढे जातील त्यांना या जगात कोणीही पराभूत करू शकणार नाही. परदेश गमनाचे योग किंवा मोठ्या कंपन्यांकडून बोलावणे येणे हे या एकशे सव्वीस दिवसांचे मुख्य वैशिष्ट्य असेल. तुम्ही आता साधे राहिला नसून एक ब्रँड बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहात. पण विजयाचा हा कलश तुमच्या हाती टिकणार का, हे जाणून घेण्यासाठी आणि गुरुजींचे विशेष उपाय पाहण्यासाठी ही भविष्यवाणी शेवटपर्यंत नक्की बघा. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींच्या भविष्यवाणीचा हा अंतिम आणि सर्वात रहस्यमय भाग तुमच्या नशिबाचा निकाल लावणार आहे. आपण आता अशा वळणावर आलो आहोत जिथे राहूचे एकशे सव्वीस दिवसांचे हे चक्रव्यूह संपणार आहे. गुरुजींचा इशारा आहे की या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात मायावी राहू तुमची सर्वात मोठी परीक्षा घेईल. तुम्हाला मानसिक अस्वस्थता, रात्रीची भीती किंवा विनाकारण दडपण जाणवू शकते. हा राहूचा शेवटचा प्रयत्न असेल तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भरकटवण्याचा. जर तुम्ही या शेवटच्या काही दिवसांत डगमगलात तर आतापर्यंत मिळवलेले सर्व यश वाळूसारखे हातातून निसटून जाण्याची भीती गुरुजींनी वर्तवली आहे.
मकर राशीच्या जातकांनो, या भयानक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर साक्षात अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे अभय कवच तुमच्यासाठी सक्रिय झाले आहे. ही सर्वात मोठी पॉझिटिव्ह बातमी आहे. गुरुजींच्या मते ज्यांच्या मुखात श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे त्यांच्यासाठी हा राहू विनाशाचा ग्रह न राहता प्रगतीचा सारथी बनेल. ही एकशे सव्वीस दिवसांची लढाई संपताना तुमच्या हातात केवळ यशच नसेल, तर समाजात एक असे स्थान असेल ज्याची लोकं मिसाल देतील. तुमची बडी जीत आता तुमच्या उंबरठ्यावर उभी आहे. जुन्या सर्व कटकटी, कोर्ट केसेस आणि आर्थिक तंगीचा काळ कायमचा संपून तुमच्या आयुष्यात सुवर्णयुगाची पहाट होणार आहे. मकर राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या विजयासाठी काही अमोघ उपाय सांगितले आहेत जे तुम्हाला या संकटातून सुखरूप बाहेर काढतील. दररोज सकाळी स्वामींच्या प्रतिमेसमोर बसून जप करा आणि शक्य असल्यास गरीब गरजूंना काळ्या वस्तूंचे किंवा अन्नाचे दान करा. गुरुजींचा हा शब्द लक्षात ठेवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नसून तुमच्यासाठी हे एक संरक्षक कवच आहे. मकर राशीच्या जातकांनो, तुम्ही आता एक सामान्य माणूस राहिला नसून एका मोठ्या विजयाचे मानकरी होणार आहात. स्वामींच्या चरणी पूर्णपणे शरणागत व्हा, कारण ही भविष्यवाणी केवळ तुमच्यासाठीच नव्हती, तर ती तुमच्या भविष्यातील सुखाची गुरुकिल्ली आहे. ही संपूर्ण भविष्यवाणी पुन्हा एकदा शांतपणे अभ्यासा आणि स्वामींच्या आशीर्वादाने आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करा. मकर राशीच्या जातकांनो, हा केवळ योगायोग नाही, तर स्वामींनी तुमच्यासाठी पाठवलेला एक संकेत आहे. गुरुजींनी सांगितलेली ही भविष्यवाणी तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करून प्रकाशाचा मार्ग दाखवणारी ठरेल. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी असे तुम्हाला मनापासून वाटत असेल तर या व्हिडिओला आत्ताच एक मनापासून लाईक करा. तुमची स्वामींवरील अढळ श्रद्धा जगाला दाखवण्यासाठी आणि स्वामींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये अत्यंत श्रद्धेने श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तुमचे हे एक छोटेसे पाऊल तुमच्या आयुष्यातील राहूचे सर्व दोष दूर करून सकारात्मकतेची ऊर्जा निर्माण करेल. आणि हो, अशाच प्रकारे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या राशीचे अचूक भविष्य आणि स्वामींच्या चमत्कारिक कथांचे अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला आताच सबस्क्राईब करा आणि ती घंटा बेल आयकन दाबायला विसरू नका. स्वामींच्या या प्रवासात सामील व्हा, कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन देणारे स्वामीच आपल्याला या एकशे सव्वीस दिवसांच्या अग्निपरीक्षेतून सुखरूप बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थ.